रामकृष्ण हरी. एकादशींच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर उपवासाला सकाळी भगर खाल्ले आणि संध्याकाळी साबुदाणा काही खाल्ल्याच जात नाही बघा. त्यासाठी ते मग मी दसमी आणि शेंगदाण्याचं बेसन बनवते. तर मी ते कढई तापायला ठेवलेली आहे. कढईमध्ये बेसन म्हटल्यावर आता सगळ्यांनाच उपवास राहते म्हणून मी थोडेसे शेंगदाणे शिल्लक घातलेले आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि आता मी ते मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेते. तर मिक्सरमध्ये मी अशा प्रकारे बारीक पेस्ट करून घेतली. बघू शकता तुम्ही, अशी पेस्ट मी करून घेतलेली आहे. आणि आता परत कढई मी तापायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप घातलेलं आहे. उपासाला तुम्ही तूपच घाला, सोयाबीन ऑइल घालू नका. आणि इथे मी शेंगदाण्याची पूर्ण पेस्ट मिक्सरमध्ये काढलेली घातली. छान आपल्याला तेल सुटेपर्यंत ही परतून घ्यायची आहे आणि तुमच्या अंदाजे तुम्ही पाणी घालू शकता. इथे मला जास्त पातळ नव्हते लागत, मी थोडीशी घटसरच ठेवली. तर अशा प्रकारे बघितली मी, काही जिरे वगैरे असं कढीपत्ता वगैरे काही घालत नाही. तर बेसन उकळेपर्यंत मी इथे दसम्यांचं पीठ मळून घेते. दसम्याच्या पिठामध्ये काय झालं, काही मी रेडीमेड पीठ आणलेलं होतं ना, तर ते थोडंसं हे लागलं, राजगिरा जास्त होता त्यामध्ये, म्हणून ते लाटता पण येत नव्हतं. ला मग अशा प्रकारे मी काय केलं, चौकनी ते वाढायला पण छान नव्हतं वाटत ना, तर मी काय केलं, चौकनी कट करून घेतलं आहे, लाटून राऊंड शेपमध्ये केलं, घा लाटलं आणि त्यानंतर मी चौकर शेपमध्ये कट केलं. तर इथे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी दसमी आणि उपवासच केलं. सबस्क्राईब प्लीज करा.